नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Lokasha tv. खरं तर पाहायला गेलं तर बीडच्या एका हत्याकांडाने पूर्ण महाराष्ट्र गाजला. त्यामध्ये पूर्णपणे मंत्रिमंडळात देखील याच खुनाची चर्चा होऊ लागली होती. या खुनाबाबतीत जे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेलं मस्साजोग आहे, यातील संतोष देशमुख सरपंच यांचं हत्याकांड जे झालेलं होतं, यावर नेमकं काय निर्णय घेणार, यावरच काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर काही कार पावलं उचलले आहेत, काही कारवाई देखील या कर करण्यासाठी सांगितलेलं आहे. मात्र त्यानंतर आज बीडमध्ये त्या कुटुंबाला, त्या पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी शरदचंद्र पवार हे येत आहेत. त्याच्यासाठीच पाहू शकतो आपण माझ्या पाठीमागं हेलिकॉप्टरच्या माध्यमातून ते या ठिकाणी येणार आहेत. त्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर जो हायवे रोड आहे, केज हायवे रोड आहे, या ठिकाणी पाहू शकतात हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर शेकडो गाड्या देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर या सगळ्या ताफ्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हा पूर्णपणे ताफा या ठिकाणी शरद पवार या ठिकाणी उतरल्यानंतर हा ताफा पूर्णपणे इथून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या मस्साजोग या ठिकाणी त्यांच्या घरी जाऊन त्या कुटुंबाची भेट घेणार आहेत. मात्र आता पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे की नेमकं काल मुख्यमंत्री बोललेले आहेत आणि त्यानंतर आज शरद पवार या ठिकाणी आल्यानंतर काय बोलणार, त्यांची काय प्रतिक्रिया असणार आहे, कारण या सगळ्या प्रकरणाकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. त्यावर कुठंतरी काल देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी काल या ठिकाणी ठोस पावलं या ठिकाणी घेतलेले आहेत. बीडचे एस पी देखील जे आहेत अविनाश बारगळ यांची देखील बदली करण्यात आलेली आहे. मात्र आता यानंतर आज शरद पवार या बीडच्या दौऱ्यावर असल्याने यामध्ये नेमकं शरद पवार काय बोलणार आणि सांत्वन देखील त्या कुटुंबाचं करणार आहे, हे देखील पाहणं गरजेचं आहे. Lokasha टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.